रामकृष्ण हरी माऊली. आज आपण येणाऱ्या आषाढी एकादशी निमित्त अतिशय सुंदर असे मनमोहून जाणारे आणि भजनाला रंग आणणारे असे सुंदर असे भजन आज आपण खूप दिवसांनी आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तरी आपल्याला आवडल्यास चॅनलला लाईक करा, तर सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी. टाळ चिपळ्यांचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्यांचा खेळ, टाळ चिपळ्यांचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्यांचा खेळ. पंढरीच्या वारीमध्ये जाऊ एक वेळ, पंढरीच्या वारीमध्ये जाऊ एक वेळ. पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी, जनाबाईच्या घरी दळण दळू लागे हरी. टाळ चिपळ्यांचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्यांचा खेळ, पंढरीच्या वारीमध्ये जाऊ एक वेळ. पंढरीला गेले तेव्हा विठोबा नव्हते घरी, सावत्याच्या मळ्यामध्ये खोडू लागत होते हरी. टाळ चिपळ्यांचा खेळ खेळू बाई, टाळ चिपळ्यांचा खेळ, पंढरीच्या वारीमध्ये जाऊ एक वेळ.